मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, नुकतीच माझ्या हातात एक अशी गोष्ट लागलेली असा जी गोष्ट ऐकान माझा तर काळीजच हलान गेला, कारण मी सुद्धा असो रातचो रेल्वेचो प्रवास करतय, पण ह्या प्रवासात असो जर काय प्रकार घडलो तर मात्र काय खरात नाय. मुंबईवरसून गावाक जाताना तुतारी एक्सप्रेसमध्ये इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव असा. तुतारी एक्सप्रेसनं तर तुम्ही सगळेच जण गेला असाल आणि तुमका माहिती असात की ही गाडी रातची असता आणि ह्याच गाडयेत ह्यो भयंकर अनुभव आपले सबस्क्रायबर अथर्व गोसावी यांनी आपल्याक पाठवलेलो असा. आता तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. ईमेल, इंस्टाग्राम किंवा टेलिग्राम मार्फत तुम्ही तुमचे अनुभव माझ्यापर्यंत पाठवू शकतास, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. आणि ते कसे पाठवायचे त्याची लिंक वगैरे सगळी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसय तो माझ्या मित्राचो आसा. त्याचं नाव होतं हर्षल आणि त्याच्यासोबतच ह्यो 2015 साली भयंकर अनुभव घडलो होतो. तुमका तर माहिती आसातच, ही tutari express मुंबईवरसून गावाकडे जाता आणि ही रात्रीची ट्रेन आसा. साधारण 12च्या दरम्यान ही CST वरसून सुटता आणि सकाळी गावाकडे येऊन पोचता. ह्याबद्दल तर तुमका बऱ्यापैकी माहिती असातच. तर माझो ह्यो मित्र जो होतो तो आपल्या कुटुंबासोबत ह्या तुतारी एक्सप्रेसने गावाकडे येऊक निघालो होतो. त्याच्यासोबत त्याचा कुटुंब होता आणि त्यांनी ह्या ट्रेनची तिकिटां काढलेल्यानी, पण तेंका कोणाकच हासभास नाय की असो काहीसो प्रकार तेंच्यासोबत घडात आणि तेंका पुढे जावन इतक्या सगळा भोगोवचा लागात. हर्षल आणि त्याचा कुटुंब रात्री ह्या रेल्वेत बसला आणि त्यांची ही रेल्वे वेगान गावाच्या दिशेन निघाक लागली. बघता बघता दादर, ठाणे असा करत करत तिने पनवेल ओलांडल्यान आणि थंयसून जी ट्रेन वेगान पळाक लागली ती काय वाटेत मदीं थांबाकत नाय. रात्रीची वेळ असल्यामुळे सगळ्यांचं जेवण वगैरे झाला होता आणि झोपाची सिटी असल्यामुळे सगळेच पॅसेंजर गाढ झोपले होते. पनवेलपर्यंत सगळी लोकां चढली आणि आपापल्या सीटवर जाऊन झोपली होती.
पनवेलनंतर संपूर्ण गाडयेत एकदम किनाट काळोख झालो होतो आणि एकदम स्मशान शांतता. फक्त रेल्वेच्या चाकांचो तेवढो आवाज येत होतो. बाकी त्यांच्या डब्यात खंयचो माणूस बोला नाही होतो. सगळे अगदी गाढ झोपलेले. पण साधारण 1:30-2च्या दरम्यान हर्षलका अचानक जाग गेली. जाग इल्यानंतर त्याने आजूबाजूक बघितल्यान तर सगळे झोपले होते आणि तेवढ्यात तेका लघवीक झाला. त्याच्या घरचे तर झोपलेले, त्यामुळे त्याने कोणाक उठवक नाय. तो म्हणालो, मीच एकटो जाऊन येतय असो काहीसो विचार करून तो वरच्या सीटवरसून खाली उतराक लागलो. तेका वरची सीट गावली होती. त्यांनी चादर वगैरे बाजूक केल्यान आणि तो हळूहळू खाली उतारलो. निळे लाईटी चालू होते, ज्यामुळे थोडाफार चलाक दिसा होता. तसो तो त्या थोड्याशा प्रकाशासूनच हळूहळू डब्याच्या दरवाजाकडे जाऊक लागलो, कारण थंय संडास बाथरूम असतात. पण जसं तो थंय जाऊन पोचलो तर थंयसुद्धा कोण नाही होता. तसा पण रात्र झालेली, त्यामुळे दाराबिरार कोण थांबाक नाही होता. त्यामुळे ह्यो आपलो बाथरूममध्ये गेलो आणि लघवी वगैरे करून 2-1 मिनिटान तो परत बाहेर इलो. बाहेर इल्यानंतर त्यांनी आपल्या म्हटल्यान की आता झोप तर लागायची नाही, त्यामुळे वायचवे दारार उभं रावतय, हवा घेतय आणि मग झोपाक जातय असो काहीसो विचार करून तो दाराच्या जरा आतमध्येच उभं रावलो, कारण दारार उभा रावण्या काय बरोबर नाही होता, त्यात रातची वेळ. म्हणून तो दाराच्या आतमध्ये जंय वारो लागा होतो थंय येवन तो उभो रावलो आणि जवळजवळ 2-3 मिनटां त्यांनी मस्त गारगार वारो घेतल्यान आणि त्यानंतर जेव्हा त्याचं मन भरला तेव्हा तो थंयसून मागे फिराक लागलो. पण जसो तो मागे वळता तेव्हा अचानक त्याच्या पायाखाली एक माणूस बसलेलो दिसलो. एकदम असो पायान तो लुळो वाटा होतो, पण अचानक आपल्या पायाखाली त्या माणसाक बघून हिनी पटकन अंगच काढल्यान. म्हणजे एवढ्या रातचो ह्यो माणूस अचानक खाली इलो कसो ह्या काय तेका समजला नाय. पण त्यानंतर जेव्हा त्यांनी त्या माणसाक निरखून बघितल्यान तेव्हा तर त्याच्या अंगावर काटो चिलो, कारण त्या माणसाचे डोळे संपूर्ण काळे कीट होते. म्हणजे असे डोळे शक्यतो कोणचे नसतात, घारे डोळे वगैरे असतात पण पूर्ण काळे. पहिल्यांदाच असे डोळे त्यांनी बघितले नव्हते. तो जरा थंय घाबरलो आणि पटकन 2-3 पावलं बाजूक झालो आणि त्या माणसाक निरखून बघूक लागलो. एकंदरीत त्या माणसाक बघून काहीतरी विचित्र असा ह्या तेका समजला. त्यात थंयचं वातावरण सुद्धा एकदम गारठान गेला होता. म्हणजे मगातपासून तेका गरम होय म्हणून तो दारार थांबलेलो, वारो घेत होतो. पण आता मात्र थंयचं वातावरण सुद्धा एकदम थंडगार झालेला, जणू कोणीतरी थंय AC BC लावल्या नसत. तेका कळना की ह्या सगळा काय घडता.
पण तरीसुद्धा त्यांनी हिंमत करून त्या माणसाक विचारल्यान, काय हो काका, तुम्ही हय काय करतास, तुमची सीट नाही हा? तसो तो माणूस काहीतरी तोंडात पुटपुटाक लागलो. तेव्हा त्यांनी त्या माणसाचे दात बघितल्यान. तेका दात तर नायच होते, पण जेवढे 2-3 होते ते सुद्धा एकदम लांबलचक. पण त्यानंतर तो माणूस काहीतरी विचित्रच काय काय बडबडाक लागलो आणि ह्याच्याकडे एकटक वर डोळे करून बघूक लागलो. त्याची ते सगळे बोल ऐकान असा वाटत होता की ह्यो कसले तरी मंत्र वगैरे म्हणता. ता सगळा बघून ह्यो इतको घाबरलो की एका काय करूचा ता सुचानाय. पण जेव्हा त्यांनी त्याच्या डोळ्यात डोळे घातल्यान तेव्हा मात्र तेका थंयसून हलाकच जमानाय. तो एकदम थंय स्तब्धच झालो. तेका खरा तर थंयसून आतमध्ये आपल्या सीटकडे जावचा होता, पळाचा होता, पण त्या माणसाने एका काय केल्यान ताच तेका कळाक नाय. तो एकदम थंय अडकानच रावलो. जवळजवळ 5-1 मिनटां त्या माणसान कसले कसले मंत्र म्हटल्यान आनी एक टक ह्याच्या डोळ्यात डोळे घालून तो बघत होतो आनी ह्यो नायलाजान थंयच उबो रावलो. बघता बघता 5 मिनटां झाली आनी त्यानंतर त्या माणसान आपले मंत्र थांबवल्यान आनी पटकन त्याच्याकडे एक पिशवी होती. त्या पिशवीसून त्यांनी कसली तरी विभूतीसारखी पावडर बाहेर काढल्यान आनी ती पावडर ह्याच्या दिशेन धरून उडवल्यान. तसो ह्यो पटकन शुद्धीर इलो आनी तो एकदम मुक्त जालो. जेव्हा तो त्या सगळ्यासून भायर पडता तेव्हा मात्र ह्यो इतको घाबरलो की थंयसून तो सीटच्या दिशेन पळाक लागलो. कसो बसो तो आपल्या सीटवर गेलो आनी सीटवर जावन बसलो. पण थंय गेल्यानंतर त्याचे काळजाचे ठोके इतके वाढले, कारण तेका कळतच नाय होता की आता माझ्यासोबत काय घडला, कोण होतो तो माणूस आणि त्यांनी माझ्यासोबत काय केल्यान ह्या कायच तेका कळत नाही होता. रातची वेळ असल्यामुळे तेका कोणाक तरी उठवून ह्या सगळा सांगायचा कसा ह्याव कळा नाय, कोण माझ्यावर विश्वास ठेवतला, म्हणून तो घाबरान सीटवरच बसान रावलो. ह्या सगळ्या भयंकर प्रकारामुळे तेका आता काय झोप लागानाय. तो तसोच त्या सीटवर बसान होतो. बघता बघता 5-1 मिनटान तोच माणूस जो तेका डब्याच्या दारार दिसलेलो तो हळूहळू सरकत सरकत मदल्या त्या गॅपीन हळूहळू पुढे येत होतो. जेव्हा ह्यांनी परत त्या माणसाक बघितल्यान तेव्हा हेचे हातपाय थरथर कापाक लागले. ह्यांनी पटकन चादर घेवन गपचूप वरती लपान रावलो. बघता बघता तो माणूस सरकत सरकत ह्याच्या सीटच्या खाली इलो आनी थंय येवन तो थांबलो. आनी त्यानंतर त्यांनी ह्याच्याकडे वर बघितल्यान, एक विचित्र हास्य केल्यान आनी हास्य करून तो पुढे सरकाक लागलो.
ता सगळा बघून ह्यो अजूनच घाबरलो. पण त्यानंतर तो माणूस पुढे तर गेलो, पण जसं ह्यो लगेच मागसून वाकान बघता तर तो माणूस खंय नायसो झालो तात तेका समजला नाय. म्हणजे इतक्या जलद तर तो पुढच्या दरवाजापर्यंत पोचाकच शकत नाही होतो. तेव्हा मात्र यांनी अंगच काढल्यान ह्यो माणूस नसान काहीतरी हा भयंकर होता या तेका कळान चुकला. कारण तो माणूस चलता चलताच नाहीसो झालेलो आणि त्या माणसाकडे बघून तो माणूस नाया याची तेका खात्री पटली होती. त्यानंतर तेका रात्रभर काय झोप लागाक नाय. पहाटे जेव्हा त्यांची गाडी गावाकडे येऊन पोचली तेव्हा मात्र एका फणफणावून ताप भरलो. घरच्यांका काय समजाक नाय. ते तेका तशाच अवस्थेत घराकडे घेऊन गेले आणि ताबडतोब थंयसून तेका डॉक्टरांकडे नेल्याने तो प्रचंड घाबरलो होतो आणि तेका काय बोलाकच सुधरा नाय. तो घरच्यांका सांगूक बगी होतो की माझ्यासोबत असो रातचो प्रकार घडलो, पण तेका ता सांगाकच जमत नाही होता. तो प्रचंड घाबरलो होतो. घरच्यांका वाटला की तापामुळे असा काहीतरी करता म्हणून कोणी एवढं लक्ष देऊक नाय. 4-5 दिवस निघान गेले पण त्याचो ताप काय जायत नाही होतो आणि त्याचं वागणं सुद्धा अचानक बदलानच गेलेला. एकदम शांत शांत एका बाजूक जाऊन बसा, कोणाशी संवाद साधत नाही होतो. त्यामुळे अधूनमधून तेका घरचे येऊन विचारत होते, अरे हर्षल काय झाला, बोलत कशाक नाही तू, काय राग बी गेलो हा काय तुका? पण तरी सुद्धा ह्यो तेंका कायच बोला नाय. कोण जवळ इला की एकदम घाबरा आणि त्याच्यापासून लांब पळा. म्हणजे आपले आई वडील जरी त्याच्या जवळ गेले तरी तो भियान त्यांच्यापासून लांब पळत होतो. आणि तो असा कशाक वागता ह्या काय घरच्यांका कळा नाय. पण अचानकच ता सगळा बघून घरच्यांका शंका इली की हेका काहीतरी बाहेरचं बिरचं लागला नाही ना, कारण अचानक एवढं भित्रो कसं काय झालं आणि आमकाच बघून पळता म्हणजे काहीतरी नक्कीच गडबडा. म्हणून मग घरच्यांनी एका माणसाकडे चौकशी केल्याने की माझो पोरगो असं असं वागता, येवा जरा काहीतरी बघा. म्हणून तो माणूस एक दिवस त्यांच्या घराकडे इलो आणि जेव्हा त्या माणसान बघितल्यान त्या क्षणी त्याका समजला की हेका काहीतरी बाहेरचाच लागला. पण तो जो कोण माणूस होतो जो तेका रेल्वेत गावलेलो तो काय तो भलतोच माणूस होतो. त्यांनी असा काहीतरी केल्यान होता की कोणाक तो कळाकच देत नाही होतो की नेमका ह्याच्यासोबत होता काया. त्यामुळे त्या मुलाक जो माणूस बघू केलेलो त्याका एवढा समजत होता की ह्याच्यावर कोणी काहीतरी केलेला हा, पण कोणी केला कसा केला या कळाक काय मार्ग नाही होतो. त्या माणसान खूप प्रयत्न करून बघितल्यान, त्याच्याकडसून वदवून घेवचो प्रयत्न केल्यान, पण शेवटपर्यंत त्यांनी कायच तोंडासून बाहेर काढूक नाय. शेवटी मग तो बघू केलेलो माणूस सुद्धा म्हणालो की ह्या माझ्यान जमाचा नाय, ह्या काय तर वेगळाच असा. म्हणून मग तेका अजून दुसरीकडे घेऊन गेले, अजून चांगलो कोण माणूस हा काय बघूक लागले. पण जेवढे माणूस बघूक यायचे ते सगळेजण एवढाच सांगायचे की एका काहीतरी झाला आणि बाहेरचाच काहीतरी हा, पण काय हा ता कळत नाही हा, असा सगळेजण म्हणत होते. म्हणजे सगळं गुंतागुंतीचोच खेळ होऊन बसलो होतो. पण आता ह्या पोराक ह्या सगळ्यासून बाहेर काढायचा कसा ह्या मात्र कोणाक कळा नाही होता. कोणाक कसलोच मार्ग गावत नाही होतो. बघता बघता बरेच दिवस निघान गेले. संपूर्ण त्यांचा कुटुंबच हादरून गेला होता की आता या पोराचं करायचं काय, एका या सगळ्यासून बाहेर काढायचं कसा. देवांकाव त्यांनी गाराणा घालून बघितल्यानी, सगळा नारळ वगैरे देऊन बघितल्यानी, त्याच्यावरसून ओवाळून काढून बघितल्यानी, पण कायच तेका फरक पडा नाय. इतक्या असा काय लागला ताच कोणाक समजत नाही होता. पण म्हणतात ना, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा देव एक मार्ग दाखवता आणि तसंच काहीसं चमत्कार त्या कुटुंबासोबत आणि हर्षलसोबत झालं. त्यांचा गावचा जो मंदिर होता त्या मंदिरात दरवर्षी काही देव भेटीक येतात. तुमका जर माहिती असात तर देव काही ठिकाणी भेटीक जातात. तर त्या वर्षीसुद्धा देव सगळे एका लाईनीत चालले होते आणि चलता चलता एक देवी होती, तिचं ता माहेर, त्यामुळे ती माहेराक आपल्या भेटीक गेली होती. तर ती सरळ धावत धावत खालच्या त्यांच्या गावच्या मंदिरात गेली. थंय जाऊन तिने त्या देवाची भेट घेतल्यान आणि त्यानंतर ह्यो जो हर्षल होतो तो थंयच बाजूक उभो होतो आणि तेवढ्यात अचानक ती देवी मागे आपल्या वाटेन न जाता हर्षलच्या दिशेन धावाक लागली. आणि तुमका तर माहिती आसात, देवांची वाट ही ठरलेली असता, ती वाट बदलत नाही. पण तेव्हा त्या देवीन थोडी वाट बदलल्यान आणि ती हर्षलच्या दिशेन गेली आणि त्या देवीन हर्षलच्या समोर जाऊन गोल गोल फिराक लागली. म्हणजे तुमका माहिती आसात, माणूस तो खांब उचलता आणि त्या माणसाच्या अंगातच ती देवी इलेली असता. तर तो माणूस दबा दबा थंय धावत गेलो आणि गोल गोल त्याच्या समोर जाऊन फिराक लागलो. आणि जशी ती ता सगळा करता तसो हर्षल इतके दिवस जो गप्प होतो तो अचानक बोलाक लागलो. तेका काय झाला कळा नाय. एका क्षणात त्याच्या डोक्यासून काहीतरी पटकन उतारल्यासारखा झाला आणि तो एकदम आधीसारखो माणसात येऊक लागलो. म्हणजे कोणीतरी तेका बांधून ठेवल्या नव्हता, त्या बंधनातून तो अचानक मुक्त झाल्यासारखो झालो. जसो तो त्या सगळ्यासून सुटता तसा त्यांनी त्या देवीक मिठीच मारल्यान आणि ह्या सगळा दृश्य संपूर्ण गाव बघित होता. एकदम ऐतिहासिक दृश्य असल्यासारखा ता वाटा. देवीन अक्षरशः एक चमत्कार केल्यासारखोच होतो. देवी हर्षलका भेटली आणि त्यानंतर ती नेहमीच्या वाटेन निघान गेली. पण जाता जाता तिने हर्षलका मुक्त केलेला होता. आता तिका ह्या सगळा कसा समजला ता अजूनपर्यंत कोणाक समजाक नाय. पण ती शेवटी देवी असा, देवीकडे इतकी ताकद हा की ती ह्या सगळा जाणूक शकता.
ह्यो आता नेमको काय प्रकार होतो त्या देवीकच माहिती. पण देवीन हर्षल का त्या सगळ्या भयंकर प्रकारासून बाहेर मात्र काढल्यान. मग त्यानंतर हर्षलने रात्रीचो सगळो प्रकार संपूर्ण कुटुंबाक सांगितल्यान. ता सगळा ऐकान त्यांचा कुटुंब पूर्ण चक्रावूनच गेला. त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली की असो काय ह्यो प्रकार नेमको घडलो होतो, की तो माणूस कोण होतो, त्यांनी काय केल्यान होता ता कोणाकच कळाक नाय. पण जा काय त्या माणसान केलेल्यान तर एकदम जालीम होता. पण देवीच्या समोर काय ता टिकला नाय. अखेरीस हर्षल त्या सगळ्या भयंकर प्रकारासून बाहेर इलो आणि मग तो एकदम नेहमीसारखो शांत झालो, आधीसारखो बोलाक लागलो. आजारपण सुद्धा त्याचा एकदम कमी झाला आणि त्यानंतर तेका पुढे काय त्रास झालो नाय. आणि मग काही दिवसांनी ते परत मुंबईक निघाले. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर त्यांनी सगळ्यांनी कानाक खडो लावल्यानी की रातचो जर रेल्वे प्रवास करूचो असात तर चुकान सुद्धा रातचो असं एकट्यान खंय हडेतडे जायचं नाय, कारण खडे खडेसून खंयचे खंयची माणसं इलेली असतात आणि मग ती असो एकटो दुकटो कोण गावलो तर ते तेका आपल्या वशमध्ये करूक बघतात, काहीतरी खोटा नाटा करून सोडतात, ज्यामुळे मग आपल्याक असो पुढे त्रास होता. म्हणून शक्यतो एकट्यान असा काही रातचा रेल्वेसून जाणं योग्य नाही. आणि असो जर खंयचो माणूस दिसलो जो काहीतरी असो गडबड वगैरे वाटत असत तर त्या माणसापासून चार हात लांबच रावलेला बरा. हर्षलने जेव्हा त्या माणसाच्या डोळ्यात बघितल्यान तेव्हा तो त्या माणसात अडकलो, नाहीतर तेका काय झाला नसता. म्हणून शक्यतो अशा माणसांच्या डोळ्यात बघायचं नाही, म्हणजे ते काय करूक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आजचो आपलो भयंकर सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको, नक्की लाईक करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका, भावा बहिणींका जे असे रातचे रेल्वेचो प्रवास करतात तेंका ही व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.